हाय सगळ्यांना. तर बघा आता मी व्हिडिओ बनवायला घेतलाय, कारण आहे ना पण त्यांनी बोललाच आहे तसं, त्याच्यामुळे म्हणलं तुम्हाला पण सांगाव, म्हणजे तुमचा पण गैरसमज दूर होईल. तसं तर काय तुम्ही गैरसमजच करून घेताय, तर म्हणजे नक्की मी काय करावं ते ना माझी मलाच कळलं नाही. काय ना विषय काय चालला होता आपला की समजा बाबा भांड्याचा, कॅमेऱ्याचा ही विषय चालला होता, कोणी काय करायचं कोणी काय नाही. आणि मी सगळ्यांना सांगितले तुमच्या मर्जीने करायचं असलं तर करा, नाही तर नका करू. मी आणि तुमचं दाजी एक खंबीर आहे, तिचं स्वीटीचा आईबाप हाय तर खंबीर करायला. काय अशी गरज नाही की तुम्हीच केलं तरच होणार आहे, नाहीतर व्हायचं नाही, असं काय नाही. तुम्ही करताय तुमचं कर्तव्य, म्हणजे तुमचं कर्तव्य पण नाही, पण मामा एक करतेत भाचीसाठी म्हणून तुम्ही करतायत, तर तुमच्या सहखुशीने तेवढंच करा. असं समजू नका की आम्ही तुम्हाला सांगतोय मग तुम्ही करताय, तर असं समजू नका. पण त्याने काय केलं बघा, मी ना मगाशी व्हिडिओ बघितला, तर त्या व्हिडिओमध्ये जी ओमडा आपला दवाखान्यात होता, ओमा दवाखान्यात होता आणि इथं पाडवा शिदुरी स्वीटीची यायची होती. समजा तिथं बारामतीमध्ये सगळीजण होती, सगळी म्हणजे पांडू, पूजा, सोमा, प्रियंका, आई आपा नव्हते, आई आपा इकडं आलते, तर भैया होता माझा, सगळीजण होती तिथं ओमडापाशी. काय मी गेल्यावरतीच ओमा लगेच बरं व्हायचं नव्हता, पण एक गेल्यावरती मला पण कळतंय एक आनंद भेटतो, तेवढंच थोडं का होईना बरं वाटतं की बाबा आली आत्या पण, म्हणून त्याला पण बरं वाटलं असतं, मला पण कळतंय. आणि मला पण जायचं होतं, असं नाही की मला जायचं नव्हतं म्हणून, पण इथल्या पण काय अडचणी होत्या ना, कधी पण झालं ना माझ्या अडचणी कोणच समजून घेत नाही. कशाच्या रानातल्या कामाच्या असू द्या किंवा इतर कोणत्या पण अडचणी असू द्या, कोणच समजून घेत नाही. लगेच ह्यांना म्हणजे मी पण पहिल्यापासून तसंच केलेलं आहे, थोडं काय झालं की लगेच जाते, थोडं काय झालं की लगेच जाते. त्याच्यामुळे त्यांना पण वाटतं की ताईने यायला पाहिजे होतं, आली नाही ताई, असं वाटतं. आणि त्याच्यातून तात्यांनी असं सोमाच्या डोक्यात घालून दिलं की ताईला तिकडं जायला टाईम आहे यात्रेला, पण इकडं यायला टाईम नाही बारामतीला ओमडाला बघायला, असं सोमाच्या मनी नाही धिनी नाही. आणि त्याने त्याच्या डोक्यात तसं घालून दिलं. मी ही व्हिडिओ आता बघितला, त्याच्या अगोदर मी सोमाला फोन केलेला, तुम्हाला तर सांगितलं, फोन केला त्याला बोलले तर ती म्हणला ताई मी उद्या येतो, नको टेन्शन घेऊ. ती बोलला एकदम मोकळ्या मनाने. पण ह्याने सांगितलेलं ती त्याचं त्याच्या मनात काय विचार आला असत्यानं की बरोबर आहे पांडू बोलतोय ती बरोबर आहे, ताई तिकडं गेली पण इकडं आली नाही, पण इकडं पण जायचं कारण होतं ना. असं आहे का मी बिना कामाची गेली तिकडं गरज नसताना, गरज होती म्हणूनच गेली ती. ही समजूनच घेत नाहीत बघा थोडं पण असं, म्हणजे काहीतरी इच्छा पण काहीतरी अडचणी असते आणि ही पण समजून घेत नाहीत. तात्याने असं का करायला पाहिजे होतं? तुझा चालला होता ना विषय की व मला दवाखान्यात आणलं, आता चांगला आहे तो, गोळ्या औषधं दिले तर लवकर बरा होईन, बरा झालाच आहे तसं, पण तरी पण हे तू बोलायचं होतं ना, हे म्हणायची काय गरज होती की ताईला तिकडं जायला टाईम आहे, आता इकडं आली नाही, नाही त्यावेळेस येते सारखं.
तरी पण तसं आता 1.5-2 महिने झाले मी बारामतीला गेली नाही. माझी मी हितच आहे, रानातली कामं चालू आहेत, घरची चालू आहेत, इकडं तिकडं चालूच आहे माझी माझी कामं. मी काय गेली नाही बारामतीला. आणि आता बहुतेक 2 दिवसांनी जावंच लागेल ना, कृष्णाचा वाढदिवस आहे, माझ्या भैयाचा पण वाढदिवस आहे. कृष्णाचं झालं की भैयाचा लगेच आहे, त्याच्यामुळे जावंच लागन. तेव्हा पण अजून काय म्हणतोय काय माहिती, बोलतोय का नाही नीटनाटकं काय माहिती. यात्रेत आम्ही गेलतो, जास्त काय बोलला नाही काय नाही, त्याचं ती त्याच्या मित्रातच होता. आणि आवशी आम्ही घरी आल्यावरती जेवण वगैरे केली, आराम केला, देवाच्याही पाया पडून आलो. आणि ती कधी गेला ना ती त्याने सांगितलं पण नाही, चाललो आणि जातो म्हणून पण विचारलं नाही, सांगितलं पण नाही, कवानोकच निघून गेला, मला तर माहिती पण नाही गेलेला. मग मी म्हणते ह्यानी तुझ्या मनात होतं ना की ताई तिकडं गेली इकडं नाही आली, मग सोमाला म्हणायची काय गरज होती का? म्हणजे त्याच्या पण डोक्यात माझ्याविषयी काहीतरी त्याने मला पण बोलावं म्हणून तू घालून दिलं का असं? दुसरं काय म्हणायचं, त्याने पण माझ्यावर चिडाव काहीतरी म्हणावं असंच तुला पण वाटतंय ना? स्वतः तर बोलतोच आहे, पण त्याने पण बोलायला पाहिजे हाय ना. मी यात्रेत जाऊन तिकडं लय मोठा एन्जॉय केला, सगळ्या यात्रेत फिरत बसली, लय मोठी खरेदी केली. दिवसभर घरी होती का? यात्रेतच फिरत होती हाय ना, असं सांगितलं तू. ते तेवढा शब्द बोलायची काय गरज नव्हती. उगा त्याच्या पण मनात काहीतरी हे करून दिलंय. ती पण म्हणला येतो ताई, मी फोन केलेला ना बा तात्या असं असं बोलतोय म्हणून, ती येतो म्हणलाय, बघू आल्यावरती काय म्हणतोय ती. ती तर नाही काय म्हणला बरं का ताई तू इकडं आली नाही काय नाही. आता ती कसं म्हणणार, त्याला पण समजतंय ना किंवा पोरीची शिदुरी यायची करून द्यायची आहे तर बायका बोलवायच्या, शिदुरी सोडायची आणि पोळ्या करायच्या म्हणजे काय नुसतं तास 2 तासात होत नाही, त्याला लय कुटाणा करावा लागतो. तुला लय वाटत होतं ताईने इकडे यावं तर मग यायचं बायकोला घेऊन इथं, म्हणायचं ताई तू नको टेन्शन घेऊ इथलं, मी करतो इथं, जा तू एक दिवस जाऊन ये बघून ये म्हणायचं. आणि त्याच्यात वेळ पण नव्हता ना असा की मी एक दिवस हा तिकडे येते बघते त्याला आणि दुसऱ्या दिवशी येऊन मग इथलं करते, तसा वेळ पण नव्हता ना जास्त. पाडवा झाला की तिसऱ्या दिवशी यात्रा असते आणि तुम्ही म्हणसाल मग शिदुरी परत 2 दिवसांनी द्यायची, पण तसं पण नाही ना जमत, जवाची तवाच गोड दिसतं ना, त्याच्यामुळे ती लगेच शिदुरी द्यावी लागली मला, नाहीतर 2 दिवसांनी दिली असती. आणि आता झालं शिदुरी यात्रा पाडवा देवाचं दर्शन हे सगळं झालं, आता जायचं होतं मला बारामतीला, पण बावड्याच म्हणला येतो ताई मी, तू नको काळजी करू. काय माहिती आता येतोय का नाही का, त्याच्या पण डोक्यात अजून काय राग आला का काय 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 माहिती, ताई आली नाही मग मी कसा जाऊ म्हणून, काय माहिती आता काय होतंय बघू. बावड्या आला तर ठीक आहे, नाहीतर मग मला तर जावंच लागणार आहे तसं पण. आता ह्याने घातलं ना बावड्याच्या डोक्यात बाबा ताई आली नाही बघायला, तिकडे यात्रेत फिरत बसली.
यात्रेत फिरत बसली, पण या ताईच्या मागं काय काम होतं ते नाही दिसलं. यात्रेला गेलेली दिसलं. कशामुळं गेली, काय गेली, काय कारण काय नाही, याचं काय नाही. का असं करायला लागलाय तात्या काय माहिती. तुला माझ्यावर भांडणच करायचे असते आणि माझ्या तोंडून म्हणजे तू असं काय बाय बोलून मला रागाला घालवायचं असेल तर कशाला रागाला घालवतो? तुला काय घेऊ वाटलं घे, नाही घेऊ वाटलं नको घेऊ. तुला कोण काय घे म्हणतंय का? विषय आहे का काय? का तुझ्या मागं लागली नाही तात्या, तू तेवढं घेतलंच पाहिजे, तू घेतलं तरच होईल, नाही तर माझं काहीच व्हायचं नाही. लग्न बिग्न म्हणजे पुरीचं लग्न करायचंय ती, माझ्याच्याने काहीच व्हायचं नाही असं म्हणलंय का तुला मी? काय इतकं टेन्शन घेतो? कशाला मला रागाला घालवायला एक एक शब्द कुठला काय पण बोलतो? वाढल्याने जास्त वाढतं, कशाला उगं काय म्हणू नको काय नको. तुला घेऊ वाटलं घे, नाही तर घेऊ नको. मी आधी पण सांगितलंय, काल तू आलता तेव्हा पण सांगितलंय ना आता पण सांगते. काल पण आल्यावरती काय बोललीच नाही, हे झालं नाही ते झालं नाही. 5 मिनटं ह्याला लेकरा बाळात ही करत होती. आता ते बोलला एवढं म्हणल्यावरती मी थोडं तरी नाराज होणारच आहे ना. थोडं तरी माझ्या मनाला काहीतरी वाटलं म्हणून मी त्याला लगेचच आलं की धडा, म्हणजे माझ्या मनात काहीतरी थोडं असणार बाबा ही बाकी इतकं मला म्हणला तुमची ऐपत असली तर करावं, नाही तर नाही करावं. मग माझ्या मनाला पण काहीतरी वाटलं असेल ना. का असं न होतं काय त्याला मी बोलणारच नाही न आलाय इथं तर, तसं तर नव्हतं काय, बोलणार तर होतीच ना. तोवरच त्याने किती कालवा केला, शेवटी माझ्या पायावर दानदिशी ती पेरू पण फेकून हाणला. अवघड आहे, असू द्या काय. तर बावड्याच काय म्हणतोय आणि काय नाही तीच मला आता टेन्शन आलंय. ह्याचं टेन्शन व्हायलाच होतं, आता त्याने त्याला तसं म्हणलाय म्हणल्यावर त्याला पण वाटणारच ना, बरोबर आहे बाबा पांडू म्हणतोय तीच, माझ्या लेकराला दवाखान्यात होतं लेकरू ॲडमिट तरी ताई बघायला नाही आली आणि तिकडे गेली, त्याला पण वाटणारच ना त्याच्या मनाला काहीतरी. प्रियंका पण बोलली ना की ताई हा यायला पाहिजे होतं, ताई तिकडे गेल्या पण इकडं नाहीत आल्या. म्हणजे त्यांच्या मनात ह्याने ती थोडा का होईना विषय त्यांच्या डोक्यात ते आणून दिलंच ना. अवघड आहे, का असं करतोय काय कळनाच या. त्याला तर सांगितलं बाबा, कुठल्या गोष्टीचं टेन्शन घेऊ नको, काय सुद्धा करू नको तू, पण असं काय बोलू नको म्हणू नको. बावड्या आला तर ठीक आहे, नाहीतर अजून त्याला फोन करावा लागेल, काय झालं बाबा काय नाही, येतो का नाही.